प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकरांची आत्महत्या. सोलापूरमधून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी शुक्रवारी रात्री आत्महत्या केली. रात्री 8:30च्या सुमारास राहत्या घरात त्यांनी रिव्हॉल्व्हरमधून स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली. गोळीचा आवाज ऐकून घरातील लोकांनी तातडीने धाव घेतली आणि त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारांसाठी हलवले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. अत्यंत गंभीर जखमी झालेल्या डॉक्टर वळसंगकर यांचा जीव वाचवता आला नाही. रुग्णालयात त्यांना मृत घोषित करण्यात आले. या घटनेने सोलापूरमधील वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त होत आहे. हजारो रुग्णांवर उपचार करून त्यांना जीवदान देणाऱ्या डॉक्टर वळसंगकरांनी आत्महत्यासारखंच हे टोकाचं पाऊल का उचलले, याचं कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. डॉक्टर वळसंगकर यांच्या मृत्यूमुळे वैद्यकीय क्षेत्रात आणि सोलापूरमध्ये प्रचंड खळबळ माजली आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते. त्यांनी फक्त सोलापूरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रासह देशभरातील, जगभरातील अनेक रुग्णांवर उपचार केले होते. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या रुग्णालयात वळसंगकर यांना हजारो रुग्णांवर उपचार केले, त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री 8:30च्या सुमारास डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या निवासस्थानी ही घटना घडली. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर वळसंगकर यांनी त्यांच्या घराच्या बाथरूममध्ये जाऊन स्वतःवर गोळी झाडली. गोळीबाराचा आवाज ऐकून कुटुंबातील सदस्य धावले तेव्हा डॉक्टर हे गंभीर जखमी होऊन खाली कोसळले होते. त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तेथेच त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या आत्महत्येचं कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही, परंतु पोलीस सूत्रांच्या सांगण्यानुसार डॉक्टर वळसंगकर हे गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावाखाली होते. त्यांच्या जवळच्या लोकांनीही याची पुष्टी केली आहे. काही खाजगी वा व्यावसायिक कारणामुळे ते तणावात होते अशी चर्चा आहे, मात्र त्याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून डॉक्टर वळसंगकर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. घटनास्थळावरून परवानाधारक शस्त्र जप्त करण्यात आलेले आहे आणि फॉरेन्सिक टीमनेही घटनास्थळाची पाहणी केली आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.